श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 7 ते 12. महर्षी विद्यारण्याचे प्राकट्य. एकदा पीठिकापुरास एका अवधूताचे आगमन झाले. ते उन्मत्त अवस्थेत असलेले सिद्ध पुरुष होते. पीठिकापुरवासियांनी त्यांना अदृश्य झालेल्या कुक्कुटेश्वरातील स्वयंभू श्री दत्तात्रेयांच्या मूर्तीबद्दल विचारले. त्यावेळी ते सिद्धपुरुष म्हणाले, हे दत्तभक्तांनो, श्री दत्त सकळ पुण्यक्षेत्रात स्नान करून सध्या एका नदीत आहेत. भक्तांनी ती मूर्ती शोधण्यास आपले सर्व कौशल्य पणास लावून ती मूर्ती शोधून काढली. मूर्तीच्या मिळण्याने समस्त पीठिकापुरवासी अत्यंत आनंदित झाले. एका शुभ मुहूर्तावर त्या मूर्तीची पुनःप्रतिष्ठा सर्व मंगलाच्या सुमती महाराणी आणि ब्रह्मतेज असलेल्या श्री अप्पळराज शर्मा या सच्चिल दाम्पत्याच्या करकमलाद्वारे झाली. यावेळी एक मोठा उत्सव करण्यात आला. त्याचे अध्वर्यू श्री बापन्नाचार्युलू होते. मंदिरात श्री दत्तमूर्तींची पुनःप्रतिष्ठा झालेल्या दिवशी श्री बापन्नाचार्युलूंनी त्या सिद्ध पुरुषास आपल्या घरी भिक्षेस येण्याची विनंती केली. त्या ठिकाणी त्या सिद्ध बालकास श्रीपादांचे दर्शन झाले. या गोंडस बालकास पाहताच त्या सिद्धांच्या मनात पुत्र वात्सल्य उत्पन्न झाले. त्यावेळी श्रीपाद मातुल श्री व्यंकटप्पा यांच्या खांद्यावर बसून त्यांच्या शिखेशी खेळत होते. त्यांनी त्या सिद्धाकडे पाहून स्मित हास्य केले. ते पाहून त्या सिद्धाची समाधीच लागली. समाधीतून व्युत्थान झाल्यावर श्रीपाद त्यांना म्हणाले, माधवा, तुझ्या इच्छेप्रमाणे हिंदू साम्राज्याची स्थापना माझे वय 16 वर्षाचे झाल्यानंतर बुक्कराय करतील. तू हरिहर बुक्कराय यांच्या पाठीशी सदैव असले पाहिजे. विद्यारण्य महर्षी या नावाने तुझी सगळीकडे ख्याती होईल. तुझे सहोदर सायन्नाचार्य यांच्या वंशात शताब्दीत गोविंद दीक्षित जन्म घेणार आहेत. तो गोविंद दीक्षित अन्य कोणी नसून तूच असशील. राजर्षी होऊन तंजावर संस्थानात महामंत्र्याचा पद सांभाळून कृतकृत्य होशील. श्रीपाद प्रभूंच्या मुखातून ते वक्तव्य ऐकल्यावर त्या सिद्धांच्या नेत्रातून आनंदाच्या अश्रुधारा वाहू लागल्या. त्याने वात्सल्यभावाने श्रीपादास आपल्या मांडीवर बसवले. त्यावेळी श्रीपादांनी त्या सिद्धांच्या चरणांचे वंदन केले. त्या सिद्धाने आश्चर्य व्यक्त करता श्रीपाद म्हणाले, तू विद्यारण्य या नावाने शृंगेरी पीठाधिपती होशील. तुझ्या परंपरेत तिसरा शिष्य कृष्ण सरस्वती या नावाने तूच असशील. तुझ्या मनात माझ्याविषयी पुत्रभाव उत्पन्न झाल्याकारणाने तुझ्या पुढील नृसिंह सरस्वती अवतारात काशीक्षेत्री कृष्ण सरस्वती या नावाने सिद्धावस्था प्राप्त करून तू मला संन्यास दीक्षा देशील. तू संन्यास धर्माचा उद्धार करशील. या काशी विश्वेश्वर व माता अन्नपूर्णा यांची साक्ष असेल. श्रीपादांच्या या भविष्यातील घडणाऱ्या घटनांविषयीचे वक्तव्य ऐकून त्या सिद्धास कृतकृत्य झाल्यासारखे वाटले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 7वा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 8वा. श्रीपाद प्रभूंचा सद्गुरू श्री शिर्डी साईबाबांच्या रूपात अवतरित होण्याचा संकल्प.
तिरुमलदास नावाचे श्रीपाद प्रभूंचे एक भक्त होते. एकदा ते श्रीपादांच्या मातामहाच्या घरी त्यांचे धुतलेले वस्त्र घेऊन गेले होते. सुमती महाराणीचे मामा श्रीधरावधानी हे श्रीपादास कडेवर घेऊन खेळवीत होते. दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, दत्त दिगंबर अवधूता असा घोष करीत होते. त्यावेळी श्रीपाद केवळ 2 वर्षाचे होते. ते किलकारी करीत खेळत होते. ते नयन मनोरम दृश्य पाहून तिरुमलदासाचे मुखातून अनायासे श्रीपाद वल्लभ दत्त दिगंबरा असे शब्द निघाले. श्रीधरावधानी त्यांनी तिरुमल दासाकडे वळून पाहिले. त्याचवेळी श्रीपाद नृसिंह सरस्वती दत्त दिगंबरा असे म्हणाले. ते साक्षात पूर्वीचे दत्तप्रभू असून प्रस्तुत श्रीपाद श्रीवल्लभ आणि पुढे नृसिंह सरस्वती या रूपात अवतीर्ण होणार याची सूचना त्यांनी आपल्या विशिष्ट शैलीने सांगितली होती. श्रीपाद म्हणाले, आजोबा नृसिंह सरस्वतीचा अवतार महाराष्ट्र देशात घेण्याचा माझा संकल्प आहे. तिरुमलदासास सुद्धा महाराष्ट्र देशात येण्यास सांगत आहे. श्रीधरावधानी हे अवाक झाले. तिरुमलदास म्हणाले, कोणत्याही जन्मी कोणत्याही रूपात असताना सदैव माझे रक्षण करण्याचा भार तुमच्यावर आहे. मला तुमच्या बाळकृष्ण रूपावर अतिशय प्रीती आहे. श्रीपाद म्हणाले, तिरुमलदासा, तू महाराष्ट्र देशात गाडगे महाराज या नावाने रजक कुलात जन्म घेशील. दीनदुबळ्यांची, दलित व दुःखी जनांच्या सेवेने पुनीत होशील. धीशीला म्हणजे सध्याच्या शिर्डी गावी साईबाबा या नावाने यवन वेशात माझा समर्थ सद्गुरू रूपात अवतार होईल. तुला त्या अवतारात माझ्याकडून अवश्य अनुग्रहाची प्राप्ती होईल. तुला बाळकृष्ण रूपावर अत्यंत प्रीती असल्याने गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला या नाममंत्राचा जप करशील. तुझ्या या शरीराच्या पतनानंतर अल्पकाळ हिरण्यलोकी राहून नंतर गाडगे महाराज या रूपात जन्म घेऊन लोकहित करशील. हे तुला माझे वरदान व अभयदान आहे. हा सुसंवाद चालू असताना श्रीधरावधानी मायेच्या आवरणात होते. त्यांना या संवादातील काहीच कळले नाही. सुमती महाराणीच्या हाकेसरशी त्यांच्यावर असलेले मायेचे आवरण दूर झाले आणि श्रीपाद सामान्य बालक आहेत अशी त्यांची धारणा झाली. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 8वा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 9वा. बाळ श्रीपादांच्या दुग्ध समस्येचे निराकरण आणि श्रीपाद हे श्री दत्त असल्याची पंचमहाभूताकडून साक्ष. श्रीपाद प्रभूंच्या जन्मापासून त्यांना पुरेसे दूध मिळत नसे. सुमती महाराणी बाळास पुरेसे स्तनपान देऊ शकत नव्हती. त्यांच्या घरी एक गाय होती, परंतु ती त्यांच्या घरी असलेल्या काळाग्निशमन दत्तांच्या नैवेद्यास पुरेल एवढेच दूध देत होती. बाकीचे आपल्या वासरास पाजत असे. आपण आपल्या दिव्य आणि अपूर्व शिशूस पूर्ण दूध देऊ शकत नाही या विचाराने त्या सच्चिल मातापित्यास वाईट वाटे. व्यंकटप्पा आणि नरसिंह वर्मा यांनी भरपूर दूध देणारी गाय अप्पलराज याला दान करण्याचा प्रयत्न केला, परंतु सारे व्यर्थ झाले, कारण दान स्वीकार न केल्याने अप्पलराजाचे व्रत होते. या समस्येचे निराकरण करण्यासाठी श्रीश्रेष्ठी बापन्नाचार्युलूकडे आले.
त्यांनी एक शुभलक्षणी गाय अप्पळराज शर्मा यांना देण्याचा आपला मानस सांगितला. श्री बापन्नाचार्युलूंनी ही गाय आणून त्याच्या गोठ्यात बांधण्यास श्रेष्ठींना सांगितले. बापन्नाचार्युलूंनी ती गाय जावयास गोदान करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते गोदान अप्पळराजांनी नाकारले. त्याचवेळी हिमालयातील सतोपंथ या गावातून श्री सच्चिदानंद नावाचे एक महात्मा पिठापुरी आले. ते कैवल्यशृंगी येथे असलेल्या श्री विश्वेश्वर प्रभूंचे शिष्य होते. श्री विश्वेश्वर प्रभू स्वतः पीठिकापुरी श्रीपाद श्रीवल्लभ रूपाने असून त्यांचे बाल्यरूपाचे दर्शन घेऊन कृतार्थ व्हावे असा आदेश श्री सच्चिदानंदांना झाला होता. त्यानुसार ते पीठिकापुरी आले होते. बापन्नाचार्युलूंनी त्यांचे उत्तम प्रकारे स्वागत केले. त्यांच्यापुढे बाळ श्रीपादांच्या दुधाची समस्या आली. तेव्हा त्यांनी ठामपणे सांगितले की अप्पळराज शर्मांनी गोदान घेतले पाहिजे. श्रीपाद श्रीवल्लभ साक्षात दत्तप्रभू असून व्यर्थ असलेल्या नियमांच्या बंधनातून पडून त्यांना गोक्षीर अर्पण करण्याचे महाभाग्य हातून दवडू नये. ब्राह्मण सभेने श्रीपाद श्रीवल्लभ श्री दत्त असल्याचा पुरावा मागितला. श्री सच्चिदानंदांनी तुम्हास पंचमहाभूतांची साक्ष देतो असे ब्राह्मण सभेस सांगितले. त्यानुसार यज्ञ प्रारंभ झाला आणि त्याचवेळी भूमाताने साक्ष दिली की ती म्हणाली, श्रीपाद श्री दत्त असल्याकारणी श्री अप्पळराजा यांनी गोदान स्वीकारावे. श्वसुरापासून जावयास प्रीतिपूर्वक दिलेली वस्तू दान होत नाही. यज्ञ प्रारंभ झाल्यानंतर यज्ञस्थळ सोडून इतर स्थळी पाऊस पडत होता. ही दुसरी साक्ष होती. यज्ञातील हविर्भाग घेण्यास प्रत्यक्ष अग्निदेव आले आणि गोदान घेण्यास काहीच दोष नाही असे त्यांनी सांगितले. ही तिसरी साक्ष होती. यज्ञ मंडपाव्यतिरिक्त इतर स्थळी वायुदेवाने आपला प्रताप दाखवला. ही चौथी साक्ष होती. याचवेळी आकाशातून दिव्यवाणी झाली की श्रीपाद साक्षात श्री दत्त आहेत. ही पाचवी साक्ष होती. पंचमहाभूतांची साक्ष झाल्यानंतर पिठापूरची ब्राह्मण सभा मौन झाली आणि अप्पळराज यांनी गोदानाचा स्वीकार केला. अशा प्रकारे बालक श्रीपादांच्या दुग्ध समस्येचे निराकरण झाले. त्यामुळे सर्वजण अचंबित झाले आणि आनंदित देखील झाले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 9 समाप्त. श्रीपादराजं शरण्य प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 10. बालक श्रीपादांनी मोठ्या लीलेने आपल्या पित्यास ऋणमुक्त केले. पीठिकापुरम नगरीत सुब्बय्याने श्रेष्ठी नावाचे एक वैश्य गृहस्थ राहत होते. त्यांचे वाण्याचे दुकान होते. एकदा अप्पळराज शर्मा यांच्या घरी ऐनविल या गावातून बरेच पाहुणे आले होते. त्यांच्या भोजनाची व्यवस्था करण्यासाठी त्यांच्याजवळ पुरेसे धान्य नव्हते. ते दानाचा स्वीकार करीत नसत. श्री व्यंकटप्पा श्रेष्ठीच्या घरी करीत असलेल्या पौरोहित्याबद्दल मिळणारे धन कसाबसा उदरनिर्वाह करण्यापुरते असे.
नाईलाजास्तव अप्पलराज शर्मांनी सुब्बय्याच्या दुकानातून एक वराह एवढ्या किमतीचे धान्य उधार नेले होते. बंधुगण परत गेल्यानंतर ही रक्कम परत करावी असे सुब्बय्याने अप्पलराज शर्मांना बजावले होते. परंतु शर्मा यांचे देणे देऊ शकले नाहीत आणि सुब्बय्याने एक वराह रकमेवर चक्री व्याज लावून खोटे हिशोब दाखवून 10 वराह देणे बाकी असल्याचे अप्पलराज शर्मांना कळवले. सुब्बय्याचा मानस अप्पलराज शर्मांचे राहते घर लुबाडण्याचा होता. श्री नरसिंह वर्मा आणि व्यंकटप्पा श्रेष्ठी यांनी असे होऊ दिले नाही. एकदा श्रीपाद श्रेष्ठींच्या घरी असताना सुब्बय्याने व्यंगाने म्हणाला, राजा शर्मा जर त्यांचे ऋण फेडू शकत नसतील तर त्यांच्या पुत्रापैकी एकास त्यांच्या दुकानात चाकरी करण्यास पाठवावे किंवा स्वतः चाकरी करण्यास यावे. सुब्बय्यांचे बोलणे ऐकून श्रेष्ठींच्या डोळ्यात पाणी आले. श्रीपादांनी ते अश्रू आपल्या चिमुकल्या हाताने पुसले आणि श्री सुब्बय्यांकडे वळून म्हणाले, अरे सुब्बय्या, मी तुझे ऋण फेडेन. चल तुझ्या दुकानात. दुकानात सेवा करून ऋण फिटल्यावर मात्र तुझ्या घरी लक्ष्मी राहणार नाही. बाळ श्रीपादांना घेऊन व्यंकटप्पा श्रेष्ठी सुब्बय्यांच्या दुकानात आले. तितक्यात एक जटाधारी संन्यासी त्यांच्या दुकानात आला. तो सुब्बय्यांचे दुकान शोधत होता. त्याला एक तांब्याचे पात्र विकत घ्यायचे होते. तो सुब्बय्याला म्हणाला, मला एका तांब्याच्या पात्राची अत्यंत गरज आहे. किंमत थोडी जास्त असेल तरी चालेल. सुब्बय्यांच्या दुकानात 32 अशी तांब्याची पात्रे होती. परंतु तो खोटेच म्हणाला, माझ्याकडे एकच पात्र शिल्लक आहे. त्याला 10 वरा देऊ शकत असल्यास ते तुला मिळेल. तो संन्यासी चटकन कबूल झाला. त्यांनी केवळ एकच अट घातली होती की व्यंकटप्पा त्यांच्या मांडीवर असलेल्या श्रीपादांनी ते पात्र आपल्या हाताने संन्याशास द्यावे. या अटीनुसार श्रीपादांनी ते पात्र जटाधारी संन्यासाला दिले. पात्र देताना श्रीपाद हसत म्हणाले, तुझी इच्छा आता पूर्ण झाली ना? तुझ्या घरी लक्ष्मी स्थिर राहील. तू संन्यास दीक्षा सोडून देऊन स्वगृही जा. तुझ्यासाठी तुझी पत्नी मुले वाट पाहत आहेत. तो संन्यासी अत्यंत आनंदित होऊन निघून गेला. यावेळी सुब्बय्या म्हणाला, आजच्या विक्रीत मला विशेष धनलाभ झाला. अप्पलराज शर्मा यांच्याकडून यावेचे असलेले 10 वराचे ऋण मला फिटल्यासारखे वाटत आहेत. त्याच क्षणी श्रीपाद ऋणातून मुक्त झाले. व्यंकटप्पा म्हणाले, हे जे तू सांगतो आहेस ते गायत्रीच्या साक्षीने सांग. सुब्बय्याने तसे केले. श्रीपाद प्रभू आणि व्यंकटप्पा घरी गेल्यावर सुब्बय्याने आत जाऊन पाहिले तर त्यावेळी तेथे 31 पात्रापैकी केवळ एकच पात्र होते. श्रीपाद प्रभूंच्या लीला अकलनीय, अगम्य आणि अचिंत्य होत्या. त्यांच्या समक्ष जे बोलू ते वचन खरे होत असे. साक्षात दत्तप्रभूंच्या करकमलांनी तांब्याचे भांडे घेणारा जटाधारी धन्य होता आणि सुब्बय्या किती दुर्दैवी. अशा अकलनीय लीलेने श्रीपाद प्रभूंनी आपल्या पित्यास ऋणमुक्त केले. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 10वा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 11वा. आनंद शर्मा यांना श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह.
आनंद शर्मा नावाचे एक विद्वान, आचारसंपन्न आणि गायत्री मंत्राचे अनुष्ठान करणारे ब्राह्मण होते. विद्येचे तेज त्यांच्या मुखावर विलसत असे. ते बाल्यावस्थेत असताना एकदा आपल्या पित्याबरोबर पिठापूर क्षेत्री गेले. त्यावेळी श्रीपाद प्रभूंचे आजोबा श्री बापन्नाचार्युलू यांच्या घरी उतरले होते. या पितापुत्राचे बापन्नाचार्युलूंच्या घरी उत्तम प्रकारे स्वागत झाले. भोजनासाठी मेजवानीचा बेत होता. यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय 5 वर्षाहून थोडे कमीच होते. सुकोमल लहान वयाचा तो दिव्य बालक तेजस्वी, सुंदर, अजानुबाहू आणि नेत्रदिव्यात अत्यंत प्रेम, करुणा भरून असलेला असा होता. त्याचे वर्णन करता वेदसुद्धा थकले. अशा या दिव्य बालकाला आनंद शर्मांनी चरणस्पर्श करून नमस्कार केला. त्यावेळी श्रीपादांनी आपला वरदहस्त आनंद शर्मांच्या शिरावर ठेवला आणि म्हणाले, जन्मजन्मांतरापासून माझा तुला अनुग्रह आहे. पुढील जन्मी तू अवधूत होशील. तुझे नाव व्यंकय्या असे असेल. दुष्काळ पडला असता पाऊस पडण्याचे सामर्थ्य तुला प्राप्त होईल. तसेच सांसारिक लोक कष्ट क्लेश दूर करण्याची सिद्धी तुला प्राप्त होईल. असा आशीर्वाद प्राप्त करून आनंद शर्मा कृतकृत्य झाले. याच आनंद शर्मांनी श्री शंकर भट्ट यांचा सत्कार करून उत्तम भोजन दिले होते. त्यांनी गायत्री मंत्रातील अनेक अक्षरांचा महिमा आणि त्याचा उच्चार करण्याने आपल्या शरीरात कोणत्या शक्ती प्रभावित होतात याचे विस्तृत वर्णन करून सांगितले. तसेच अष्टम आणि नवम संख्येचे वैशिष्ट्य विवरण करून सांगितले. ते असे: 9 या संख्येस एकाने भागले असता 9च येतात. 9ला 2ने गुणले असता 18 ही संख्या येते. 1 आणि 8 यांची बेरीज 9च येते. तसेच 9ला 3ने गुणले असता 27 संख्या येते. यातील 2 आणि 7 यांची बेरीज केली असता ती 9च येते. अशा प्रकारे कोणत्याही संख्येने 9ला गुणले असता येणाऱ्या संख्येच्या आकड्यांची बेरीज केली असता 9 हीच येते. त्यामुळे 9 ही संख्या ब्रह्मतत्व सुचवते. याचप्रमाणे 8 संख्या मायास्वरूप आहे. या संख्येचे वैशिष्ट्य असे की 8ला 1ने गुणले असता 8 येतात, 8ला 2ने गुणले असता 16 येतात आणि त्यात 1 आणि 6 मिसळल्यानंतर 7 येतात. हे 8पेक्षा कमी आहेत. 8ला 3ने गुणले असता 24 येतात आणि या संख्येतील 2 व 4ची बेरीज केल्यास 6 येतात. हे 7पेक्षा कमी आहे. अशा प्रकारे सृष्टीतील समस्त जीवराशीमधील शक्ती हरण करण्याचे सामर्थ्य जगन्मातेमध्ये आहे. अशा प्रकारे आनंद शर्मांनी अनेक माहितीपूर्ण गोष्टी श्री शंकर भट्टांना सांगितल्या होत्या. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 11वा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 12वा. श्री दत्तानंद स्वामींना श्रीपाद प्रभूंचा कृपाप्रसाद. श्री दत्तानंद स्वामी एक महान दत्तभक्त होते. त्यांना बालपणी स्पष्ट बोलता येत नसे. शब्द तोत्रे येत, त्यामुळे मित्रमंडळी त्यांची थट्टा करीत असत. त्यांना एक अनामिक आजार झाला होता. 5 वर्षापासून तो वाढू लागला. 1 वर्ष लोटल्यानंतर 10 वर्ष उलटल्याप्रमाणे शरीरात बदल होत होता. ज्यावेळी ते 10 वर्षाचे झाले त्यावेळी त्यांच्या शरीरात 50ची वर्ष झाल्यासारखी लक्षणं दिसू लागली.
त्यावेळी बापन्नाचार्युलू पीठिकापुरात यज्ञ करीत होते. त्या यज्ञासाठी श्री दत्तानंद स्वामींच्या वडिलांनी त्यांना पीठिकापुरास नेले. त्यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय 6 वर्षाचे होते. यज्ञासाठी लागणारे तूप एका वयस्क ब्राह्मणाच्या स्वाधीन केले होते. तुपाचा 1/3 अंश भाग घरी लपवून तो ठेवून 2/3 अंश भाग तो ब्राह्मण प्रतिदिन यज्ञासाठी आणत असे. यामुळे थोड्या वेळातच तूप संपत असे. त्यावेळी तूप तयार करणे कठीण काम होते. हा चिंतेचा विषय होता. यावेळी बापन्नाचार्युलूंनी श्रीपाद प्रभूंकडे हेतू परस्पर पाहिले. श्रीपाद म्हणाले, काही चोर माझे धन अपहरण करीत आहेत, परंतु मी त्यांचे प्रयत्न सफल होऊन देणार नाही. योग्य वेळी त्यांना शिक्षा देईन. त्यांच्या घरी पत्नीबरोबर शनिदेवाने राहावे अशी आज्ञा करतो. एवढे बोलून श्रीपादांनी त्या वृद्ध ब्राह्मणास बोलून एका ताडपत्रीवर लिहून दिले, आई गंगामाते यज्ञाच्या निर्वाहनासाठी लागणारे दूध द्यावे. तुझी बाकी माझे आजोबा व्यंकटप्पा देऊन टाकतील, ही श्रीपादांची आज्ञा आहे. हे पत्र त्यांनी श्रेष्ठींना दाखवले. त्यांनी ते मान्य केले. त्या वृद्ध ब्राह्मणासमेत 4 अन्य ब्राह्मण पादगयास तीर्थावर गेले होते. ते पत्र तीर्थराजास समर्पित केले आणि त्यांनी केलेल्या पात्रात तीर्थाचे जल भरून घेतले आणि वेदमंत्र म्हणत ते जलस्थळी आणले. जल आणि असताना सर्वांच्या समोर त्या जलाचे तूप झाले. त्या धृताचा आहुतीने यज्ञाची सांगता झाली. सर्वजण आनंदित झाले. वचनाप्रमाणे श्रेष्ठींनी त्या पात्रात तूप भरून गयातीर्थास समर्पित केले. धृत म्हणजे तूप ओतत असतानाच त्यांचे पाण्यात रूपांतर झाले होते. दत्तानंदाच्या पित्याने आपल्या पुत्राच्या व्याधीबद्दल श्रीपाद प्रभूंना सांगितले. ते म्हणाले, थोडा वेळ थांबा, रोगाचे निवारण होईल, तोत्रेपणा निघून जाईल, एक घर जळणार आहे. प्रभूंची वचने अनाकलनीय होती. त्याचवेळी तो वृद्ध ब्राह्मण तेथे आला. तूप चोरल्यामुळे ते काही हानी झाली काय ते पाहण्यासाठी तो आला होता. श्रीपाद प्रभू त्यास म्हणाले, आजोबा, परमपवित्र अशा यज्ञासाठी जमले तूप एका धूर्ताने चोरून नेले. अग्निदेवाला भूक आवरली नाही. धर्मानुसार त्यांना मिळवण्यासाठी हवे असलेले तूप न मिळाल्यामुळे ते घर जाळून आपली भूक भागवीत आहेत. श्रीपाद प्रभूंचे बोलणे ऐकल्यावर वृद्ध ब्राह्मणाचा चेहरा पडला. श्रीपाद पुढे म्हणाले, तुझे घर भस्मसात झाले आहे, त्याचे थोडे भस्म घेऊन ये. प्रभूंच्या सांगण्याप्रमाणे तो ब्राह्मण आपल्या घरी भस्म झालेल्या घराचे भस्म घेऊन आला. ते भस्म पाण्यात टाकून श्रीपादांनी दत्तानंदास पिण्यास दिले. अशा प्रकारे भस्ममिश्रित पाणी 3 दिवस प्यायल्यानंतर दत्तानंदाचा तोत्रेपणा पूर्ण नष्ट झाला आणि ते स्वस्थ झाले. आजपासून तू दत्तानंद या नावाने प्रसिद्ध होशील. गृहस्थाश्रमाचा स्वीकार करून लोकांना तारशील, धर्मबोध करशील. तू आणि हा ब्राह्मण मिळून गेल्या जन्मी व्यापार करीत होते. व्यापारात वैषम्य आल्याकारणाने एकमेकांचा नाश करण्याचा दोघं प्रयत्न करीत होते.
एके दिवशी तू या वृद्ध ब्राह्मणास घरी बोलवून प्रेमाने खीर खाऊ घातलीस. त्या खिरीत विष कालवले होते. ती खीर खाताच तो ब्राह्मण अल्पावधीत मरण पावला. तुला न कळू देता त्या ब्राह्मणाने तुझे घर व अन्य लोकांपूर्वी जाळून टाकले होते. त्यात तुझी पत्नी जळून मेली. तू बाहेरून घरी आल्यानंतर सर्व झालेले पाहून त्या धक्क्याने हृदय बंद पडून मरण पावलास. पूर्वजन्मात विषप्रयोग केल्यामुळे तुला व या जन्मी विचित्र व्याधीस बळी पडावे लागले. तुझे घर या ब्राह्मणाने पूर्वजन्मी जाळले असता त्याचे घर या जन्मी जळून खाक झाले. या लीलेने मी तुम्हा दोघांना तुमच्या कर्मबंधनातून मुक्त केले आहे. एवढे बोलून श्रीपाद प्रभू मौन झाले. त्यांचा अनुग्रह प्राप्त करून दत्तानंद वेदशास्त्रज्ञ संपन्न पंडित झाले. तो वृद्ध ब्राह्मण श्रीपाद प्रभूंना शरण गेला आणि आर्तभावनेने आपल्या अपराधांची क्षमा मागितली. दयाघन प्रभूंनी त्यांचा बोध करून त्यास क्षमा केली. नरसिंहवर्मांनी त्या वृद्ध ब्राह्मणास नवीन घर बांधून दिले. अशा प्रकारे श्रीपाद प्रभूंच्या कृपाप्रसादाने दोघांच्या कर्मबंधनांचा विच्छेद होऊन दोघांचे भले झाले. प्रभूंच्या लीला अगम्य, अनाकलनीय आणि दिव्य स्वरूपाच्या आहेत हेच खरे. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 12वा समाप्त. श्रीपाद राजम शरण प्रपद्ये.